Audio Jungle.
सध्या देशभरामध्ये BSNLला सोन्याचे दिवस आले आहेत, कारण BSNL आता रतनजी टाटा यांनी घेतल्यामुळे दुरावलेले ग्राहक आज पुन्हा भारत सरकारची असलेली BSNLला चांगले दिवस आले आहेत व जिओ, एअरटेल, VI आणि इतर कंपनीला कायमचा रामराम ठोकला आहे, कारण खाजगी कंपन्यांचे रिचार्ज 4 पटीने वाढ झाल्यामुळे ग्राहक BSNLकडे वळले आहेत.
मी निलेश जाधव. गेली 10-12 वर्ष मी आत्ता इथे जी गर्दी दिसते ती जिओ आणि एअरटेल जे अदर नेटवर्क आहे त्यांचे पोर्ट करण्यासाठी झालेली गर्दी आहे, कारण टाटानी आता BSNLला साथ दिली आहे आणि टाटांवर लोकांचा विश्वास आहे, त्याच्यामुळे लोक नवीन सिमसुद्धा घेऊ लागलेत आणि पोर्टसुद्धा करू लागले.
नाही, पण BSNLबद्दल अगोदर लोकांमध्ये रेंज नसल्याबद्दलचा वगैरे असं तक्रार होत होती, पण आज अचानक
BSNLचा अगोदर नेटवर्क इश्यू होता, पण आता टाटांनी सॅटेलाईट थ्रू नेटवर्क प्रोव्हाइड करू म्हणून सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आता काही इश्यू येणार नाही आहे. खरं तर अगोदर पण जास्त इश्यू येत, इतर नेटवर्कच्या मानाने कमी येतो.
मग तुम्ही जर भारतातील जनतेला, सोलापुरातील जनतेला काय आवाहन कराल?
सर, आता आव्हान करण्यासारखं बघा, ज्यांची त्यांची मर्जी आहे, कारण आपण कोणाला फोर्स नाही करू शकत की
नाही सर, आपण BSNL 10 वर्ष झालं वापरतायत म्हणून.
मला काही प्रॉब्लेम नाही आहे. मी 10 वर्ष झाली वापरतो, आजपर्यंत कुठलाच प्रॉब्लेम नाही आला, ना नेटला आला ना कॉलिंगसाठी आला कधी. कुठे काही काही ठिकाणी खेड्यागावामध्ये कधी कधी नेटवर्क नसतं, पण तो म्हणजे टॉवरचा इश्यू झाला, बाकी काही नाही.
जे सोलापुरातल्या जनतेने आता BSNLवर विश्वास ठेवला पाहिजे.
नाही, सोलापुरातल्याच असं नाही, पूर्ण महाराष्ट्र किंवा भारतातल्या जनतेने जरी BSNLवर विश्वास ठेवून आता रतन टाटा ग्रुप, टाटा ग्रुप ऑफ कंपनीजनी BSNLला मदत करायला सुरुवात केलेली आहे.
सगळीकडेच.
आता हे मदत करायला सुरुवात करून पण माझ्या मते एक महिना वगैरे होऊन गेला असेल आणि आता त्यांचं 15 ऑगस्टच्या नंतर BSNLचा
जवळपास 10,000 करोड गुंतवले.
हां, BSNLला मदत केली आणि आता 15 ते 20 ऑगस्टच्या नंतर उलट BSNLचं रेंज 5G किंवा 5G होऊन जाईल.
5G.
आता सध्या जे 4G आहे ते 5G होऊन जाईल BSNLचं.
4G service जरी दिली तरी 4G खूप छान चालतं.